नमस्कार, Satya News eighteen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि आपल्यासोबत आहेत बौद्धोपासक संघाचे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी. आज संविधान दिनानिमित्त सर काय सांगाल?
सर्वप्रथम तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महा महापुरुषांना सर्वप्रथम अभिवादन. आज सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा. आज आम्ही बौद्ध उपासक संघाच्या वतीने संविधान दिनाच्या औचित्य साधून संविधान दिनावर संविधान दिनाचा हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भीमटेकडी येथे संपन्न झालेला आहे. तेव्हा सर्वांनी सर्वांसाठी संविधान हे भारतीय घटना बाबासाहेबांनी जे एकोणीसशे एकोणपन्नासला देशाला बहाल केली आणि ती एकोणीसशे पन्नासमध्ये लागू झाली, तेव्हापासून हे संविधान भारताचे, आम्ही भारताचे लोक हे संविधान.
आज संविधान दिन आहे, त्या प्रित्यर्थ सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे त्यामुळे आपले आमूलाग्र आपल्यामध्ये बदल झालेला आहे, आपली प्रगती झालेली आहे. आपलीच ब- प्रगती झाली असं नाही, तर या देशातील S C, S T, O B C, minority व उच्चवर्णीय ह्या सगळ्या सगळ्या लोकांची प्रगती झालेली आपण पाहतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान अर्पण करताना म्हणतात की हे जे संविधान मी लिहिलेलं आहे, तथागताच्या धम्मापासून स्वातंत्र्य, समता, बंधुत्व व न्याय हे मूल्य मी तथागताच्या धम्मातून घेतलेले आहे आणि हे संविधान लिहिलेलं आहे. आणि ह्या संविधानाद्वारे मी अशी क्रांती करेल की रक्ताचा एकही थेंब न सांड सांडता सामाजिक आणि आर्थिक क्रांती हे सगळ्या समाजाची होईल, असे त्यांनी त्या प्रसंगी आपल्या भावना व्यक्त केलेल्या होत्या. आजच्या प्रसंगी जे संविधानावर जे हल्ले होत आहेत त्याकरिता आपल्याला एकत्र होणं फार आवश्यक आहे आणि संविधान वाचवण्यासाठी एक आपला दबाव गट कसा निर्माण होईल हे सुद्धा आपल्याला पाहणं फार महत्त्वाचं आहे. आपण आपण पाहतो लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषदमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचे खासदार, आमदार असतात, परंतु ते त्यांच्या पक्षाला बांधील असल्यामुळे ते काहीच कार्य करू शकत नाही. तर ते कार्य आपल्याला आपल्या आमजनतेला करायचं आहे आणि जशी जशी वेळ आपल्यावर येईल तर त- तसं तसं ते कार्य क- रस्त्यावर उतरून आपल्याला करायचं आहे. हेच आजचे मी प्रसंगी सांगतो आणि आपली एकजूट ही फार महत्त्वाची आहे. आणि आजच्या प्रसंगी सगळ्यांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देऊन मी माझे वक्तव्य संपवितो.
धन्यवाद सर.
असता आणि सैरा वैरा आपल्या ज्या माय बहिणी आहे यांची रस्त्यावर इज्जत अब्रू पडलेली असती. म्हणून संविधान संविधान फक्त बाबासाहेबांनीच लिहिलं काय असं जे वाक्य बोलल्या जाते, तर संविधान फक्त बाबासाहेबांनी नाही लिहिलं, त्यांच्यासोबतचे होते बरेचसे लोक बाबासाहेबांसोबत होते, परंतु त्या संविधानामध्ये मसुद्यामध्ये जे लिहिलेलं होतं मसुदा कायद्यात का काय गोष्टी तिथे ठेवायच्या आणि काही वगळून टाकायच्या हे फक्त बाबासाहेबांनाच माहित होतं. म्हणून बाबासाहेबांना अध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं मसुदा समितीचं आणि राज्यघटना सुद्धा बाबासाहेबांनी लिहिली. आणि संविधान लिहिताना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढ्या दिवसात बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. जर आपण एखादा इतिहास जरी लिहायला गेलो किंवा धडा जरी लिहायला गेलो तर आपल्याला वर्षानुवर्ष लोटून जातात, परंतु बाबासाहेबांनी संविधान एवढ्या दिवसामध्ये लिहिलं. आणि आम्ही आमचा पाठीराखा कोण आहे? आमचा भाऊ. आम्हाला पंधराशे रुपये देतात तो आमचा भाऊ नाही, आमचा भाऊ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि नेहमी आम्ही जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. आणि बाबासाहेब आमचे भाऊ आहेत, आमचे बाप आहेत. आणि या निमित्ताने आम्ही सगळे इथं आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे भीम टेकडीवर. आणि सत्य न्यूज चॅनलला सुद्धा मी शुभेच्छा देते. धन्यवाद. जय भीम.
आजच्या या दिनी या सर्व भारतीय नागरिकांना शुभेच्छा देते आणि ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून जीवन जगण्याचा जो अधिकार दिला, स्वाभिमानाने जीवन आम्ही आज जर जगत आहोत, जे सुखाचे दिवस आमच्या जीवनामध्ये आलेले आहेत आणि ते फक्त एकमेव या संविधानाचे रचयिता, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज आमच्या जीवनामध्ये हे सोन्यासारखे दिवस उगवलेले आहेत. आणि म्हणून आज आम्ही इथे सर्व इथे महिला उपस्थित झालेलो आहोत. ज्या ज्या लोकांना माहित आहे की संविधानामुळे या भारताला, या भारतातली स्त्री जी आहे, हा प्रत्येक मानव जो आहे कसा स्वतंत्रपणे घेतो तो घास आणि खातो, घेतो तो श्वास आणि खातो तो घास, हा स्वतंत्रपणे घेत आहे, तर ते फक्त आणि फक्त त्या भारतीय संविधानामुळे. आणि म्हणून मला जाता जाता संपूर्ण भारतीय वासियांना हेच म्हणायचं आहे की भीम एक ऐसी रोशनी है जिसने उजाला ही उजाला कर दिया. भीम भीम एक ऐसी रोशनी है जिसने उजाला ही उजाला कर दिया. जो हमें ज्ञान से दूर रखना चाहते थे उनका तो मुंह ही काला कर डाला, उनका तो मुंह ही काला कर डाला. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम करते. इथे
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, ज्या महामानवाने आपल्याला मानाचा, सन्मानाचा, स्वाभिमानाचा दिवस आणला, त्या महामानवाला मी कोटी कोटी वंदन करते आणि आजच्या या संविधान दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते. जय भीम, नमो बुद्धाय.
आहे की ती कायमही जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ते तुमच्या प्रत्येक नागरिकांच्या जीवनाला आधारित आणि त्यांचं जीवनमान उंचावणार आहे. म्हणून आजचा दिवस हा भारतीयांसाठी मोलाचा आहे. फक्त बुद्धिस्ट आणि बाबासाहेबांना मानणारेच लोक संविधान दिन साजरा करताना दिसतात, पण मला इथे म्हणायचं आहे की या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी हा भारतीय संविधान दिन आजचा हा एक आनंददायी उत्सव म्हणून साजरा केला पाहिजे, कारण त्यांच्या जीवनाची निर्मिती इथूनच सुरुवात झाली, त्यांचा पुनर्म्हणजे जन्म झाला असं मी मानतो. आणि या दिवशी ज्या भारतीयामधल्या ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांचे मोलाचे हक्क बाबासाहेबांनी त्या घटनेमध्ये.